नमस्कार मित्रांनो, हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतून अत्यंत वाईट आणि चिंताजनक बातमी समोर येत असून एका सुप्रसिद्ध दिग्गज अभिनेत्याची प्रकृती खालावलेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते sudhir dalvi यांची प्रकृती सध्या नाजूक असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. शिर्डी के साईबाबा या चित्रपटातील साईबाबांच्या व्यक्तिरेखेसाठी ते संपूर्ण देशभर ओळखले जातात. ते 86 वर्षाचे असून त्यांना 8 ऑक्टोबर रोजी मुंबईच्या लीलावती रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलेले होते. मिळालेल्या माहितीनुसार वैद्यकीय उपचारांचा खर्च खूपच मोठा असल्याने त्यांच्या कुटुंबियांनी आता लोकांना आर्थिक मदतीसाठी आवाहन केलेले आहे. मागील काही काळापासून अभिनेते sudhir dalvi हे सेप्टिक इन्फेक्शन झाल्याने गंभीर आजारपणाशी झुंज देत आहे. त्यांच्या उपचारासाठी 15 लाख रुपये इतक्या मोठ्या रकमेची आवश्यकता आहे. sudhir dalvi यांच्या कुटुंबियांनी आणि जवळच्या मित्रपरिवारांनी चाहत्यांकडे आणि चित्रपटसृष्टीच्या सहकाऱ्यांकडे आर्थिक मदतीचे आवाहन केलेले आहे. वृद्धापकाळामुळे आणि वाढत्या वैद्यकीय खर्चामुळे उपचारांचा खर्च पेलणे आता त्यांना कठीण झालेले आहे. त्यामुळे सोशल मीडियावर त्यांच्या मदतीसाठी मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. अभिनेते sudhir dalvi यांनी आपल्या दीर्घ कारकिर्दीत अनेक हिंदी, मराठी तसेच टेलिव्हिजन मालिकांमध्ये उत्तम अभिनय केलेला आहे. शिर्डी के साईबाबा या चित्रपटात त्यांनी साकारलेली साईबाबाचा शांत, साधा आणि आध्यात्मिक चेहरा आजही प्रेक्षकांच्या मनात कोरला गेला आहे. त्याशिवाय हमलोग, कबीर, रामायण, स्वामी यासारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये त्यांनी उल्लेखनीय भूमिका साकारल्या. जय संतोषी मा आणि रामायण यासारख्या टीव्ही मालिकांमध्ये तर सुधीर यांना विधिलिखित, एकावे ते नवल, देवता, घर संसार या मराठी चित्रपटात त्यांनी काम केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते sudhir dalvi हे लवकरात लवकर बरे व्हावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.